नागपूर त्या नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीचा चान्सलर आहे आदरणीय बल्लूभाऊ आणि आम्ही 2017पासून तिथे कार्यरत आहोत. सध्या सांबरे साहेब आहेत आणि जवळपास 15 एकरामध्ये आम्ही तिथे मियावाकी फॉरेस्टचा प्रोजेक्ट केलेला आहे. आणि याची प्रेरणा मला जी मिळाली ती आनंदवनातून मिळाली. आज जैविक शक्ती, सेंद्रिय शक्ती अशा अनेक बाबीमध्ये आनंदवन आपला पुढाकार घेत आहे. त्या लेखामध्ये कौस्तुभनी म्हटलं की बाबांनी एकदा त्याला सांगितलं की माझं स्वप्न आहे की आनंदवनला आरोग्याची राजधानी बनवायची आहे. ते कौस्तुभ म्हणाला की मी त्यांना विचारलं की कशी बनवायची, तर ते म्हणाले मी स्वप्न पाहिलं आहे, पूर्ण करण्याकरता काय करायचं ही जबाबदारी तुमची आहे. मला खात्री आहे की बाबांची, साधनाताईंची तिसरी पिढी हे निश्चितरित्या बाबांचं स्वप्न जे होतं हेल्थ कॅपिटल, आरोग्याची राजधानी निर्माण करण्याचं, त्या दृष्टीनं निश्चितच प्रयत्नशील राहतील. आताच आपण विश्वविद्यापीठाचा जो संकल्प आहे त्या संकल्पाची सुरुवात केलेली आहे, तो संकल्प निश्चितच पूर्णत्वास जाईल. आज वेळ कमी असल्यामुळे मला पूर्ण वेळ आनंदवनात राहता आलेला नाही, परंतु त्या लेखामध्ये कौस्तुभनी सगळ्यांना आमंत्रण दिलं आहे की ज्यांना कोणाला या सेवेमध्ये कार्यरत व्हायचं असेल ते कार्यकर्ते म्हणून सहभागी होऊ शकतात. मी 24 नोव्हेंबर 2025 नंतर निश्चितच जास्त वेळाकरता आनंदवनामध्ये येईल आणि एक तुमचा कार्यकर्ता म्हणून सहभागी होईल. हेमलकसाला जाण्यानंतर नेहमीच आनंद आलेला आहे, तिथेही सुद्धा परत कार्यकर्ता म्हणून जाण्याची इच्छा आहे. आज वेळ कमी असल्यामुळे जास्त वेळ थांबू शकत नाही, याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि परत येताना आमच्या पायलटनी अजून अडचण टाकली. तो म्हणाला की देवरीवरून 5 वाजता तुम्हाला फ्लाय करावं लागेल, नाहीतर नाही फ्लाय केलं तर देवरीवरून 4-4.5 तासाच्या रस्त्याने बाहेर रोड जावं लागेल. मी पुनश्च एकदा विकास भाऊ, भारतीताई, प्रकाश भाऊ, मंदाकिनीताई, त्याचप्रमाणे तिसऱ्या पिढीतील कौस्तुभ, पल्लवी, दिगंतर, अनघा, अनिकेत आणि समीक्षा यांना शुभेच्छा देतो की बाबांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं तुमचे प्रयत्न निश्चितच राहतील, पण त्या प्रयत्नांना आमच्यासारख्या छोट्या माणसांची, या देशातल्या प्रत्येक नागरिकाची साथ राहील आणि बाबांचं स्वप्न आपण खऱ्या अर्थानं पूर्ण करण्याकरता प्रयत्न करू. माझ्या हेतुबोधाचा शेवट मी बाबांच्या एका कवितेने करू इच्छितो. बाबा म्हणतात, शृंखला पायी असू दे, शृंखला पायी असू दे, मी गतीचे गीत गाई, मी गतीचे गीत गाई. दुःख उधळायास आता, दुःख उधळायास आता, आसवांना वेळ नाही, आसवांना वेळ नाही. भोवती होते गुन्हेचे, भोवती होते गुन्हेचे ते थवे घोंगावणारे, संपले होते निवारे, बंद होती सर्व दारे. वाडगे घेऊन हाती जिद्द प्राणांची निघाली, वाडगे घेऊन हाती जिद्द प्राणांची निघाली, घाबरी करुणा जगाची, घाबरी करुणा जगाची, लांबून चतकोर घाली. माझ्या रक्तासवे, माझ्या रक्तासवे आणि चालली माझी लढाई, चालली माझी लढाई. दुःख उधळायास आता आसवांना वेळ नाही, आसवांना वेळ नाही. पुनश्च एकदा विकास भाऊ, प्रकाश भाऊ आणि सर्व आयोजकांचे आभार मानतो की आज तो सुवर्ण क्षण आहे, तो अमृत क्षण आहे की बाबांनी आणि साधनाताईंनी जे रोपटं लावलं, त्या रोपट्याचा जो वटवृक्ष झालेला आहे, तो आपण त्याचा अमृत महोत्सव साजरा करतो. त्या अमृत महोत्सवामध्ये सहभागी होण्याकरता मला आणि माझ्या सहकाऱ्यांना आपण जी संधी दिली, त्याबद्दल मी आपला अतिशय आभारी आहे. पुनश्च आपल्याला भेटायला लवकरच येईल. धन्यवाद.